नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. मात्र जेव्हापासून काव्या पार्थ आणि नंदिनी जीवा यांचं लग्न झालं आहे तेव्हापासून या मालिकेमध्ये नुसती कटकट, भांडणं आणि घटस्फोट याच्या पलीकडे ही मालिका जातच नाहीये. याशिवाय सुरुवातीला या जोड्यांचे जेव्हा लग्न झाले होते तेव्हा जीवा आणि काव्या हे दोघेही पार्थ आणि नंदिनीला घटस्फोट देण्यासाठी मागे लागले होते. त्यानंतर आता पार्थ आणि नंदिनी हे जीवा आणि काव्याकडे घटस्फोट घेण्यासाठी मागे लागले आहेत. एकंदरीतच ही मालिका घटस्फोटाच्या पुढे जातच नाहीये, त्यामुळे प्रेक्षक आता प्रचंड इरिटेट झाले आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला ज्याच्यामध्ये प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, आता डिवॉर्स मग प्रेम, मग परत डिवॉर्स, मग परत प्रेम, एवढंच दाखवा तुम्ही. आता खरंच यांचं हे सर्व पाहून खूपच इरिटेट होत आहे. लेखकाला काही सुचत नाहीये म्हणून वाटेल ते दाखवत बसलेत, अजब आहे सगळं. लेखकाला टी आर पी झिरो पाहिजे वाटतं. किती मालिका खेचाल अजून? रोज रोज ते घटस्फोट घटस्फोट ऐकून आता कंटाळा आला आहे. अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी या मालिकेसंदर्भात केल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.